मी एक शेतकरीच आहे, एम I D C कामगार आहे, तरीसुद्धा आम्ही सगळ्या लोकांच्या माध्यमातून या निवडणुकीत उतरण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे आशीर्वादाचा एक रुपया ही मोहीम आमच्या इथं चालू आहे.
गावासाठी शेतकरी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात, मतदार देतायत आशीर्वादाचा एक रुपया. कोल्हापूर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात अनेक मातब्बर नेते आहेत. एका बाजूला विद्यमान खासदार संजय मंडलिक तर शाहू छत्रपती महाराज यांच्यात चुरशीची लढत होणार असल्याचं चित्र असताना आता एका शेतकरी उमेदवारानेही आपल्या गावासाठी आणि लोकशाही टिकवण्यासाठी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. करवीर तालुक्यातील दर्याचे वडगाव हे छोटंसं दोन हजार मतदार असलेलं गाव, मात्र या गावाला नेहमीच राजकीय लोकांनी गृहीत धरलं. आमदारकी खासदारकी सोडाच, पण जिल्हा परिषद पंचायत समिती नाही या गावात कधी कोणाला संधी दिली गेली नाही. विकासासाठी आणि लोकशाहीसाठी नागनाथ बेनके या तरुण शेतकऱ्यानं थेट loksabha निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय.
आज सामान्य माणसाची प्रत्येक ठिकाणी जायला तर फरफट होत असते आणि लोकशाहीचे कुठेतरी हनन होतं आहे. लोकशाही टिकवून सामान्य माणसाला न्याय, हक्क आणि प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहे. मी एक शेतकरीच आहे, एम I D C कामगार आहे, तरीसुद्धा आम्ही सगळ्या लोकांच्या माध्यमातून या निवडणुकीत उतरण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण का सामान्य माणसाला आज फक्त गृहीत धरलं जातं आहे की हे करावं, त्याव करावं, हे करतो ते करतो, नुसतं त्यांना बोललं जाते पण ते प्रत्यक्षात केलं जात नाही. त्यामुळं कुठंतरी सामान्य माणसाची फरफट होते आणि सामान्य माणसांचा प्रश्न हे मार्गी लागलं जात नाही. मग त्यासाठी ह्या फेजमधनं गेलेला किंवा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठंतरी होरपळलेला व्यक्ती आहे तो कुठंतरी पुढे येणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही हे पहिल्यांदाच आयुष्यात आमच्या हा पहिलाच निर्णय आम्ही हा लोकशाही लढवण्याचा, आम्ही लोकशाहीचा लढा हा जनतेच्या हक्कासाठी आम्ही हा उभा केलेला आहे.
प्रचार कसा सुरू आहे तुमचा?
आम्ही लोकांना भेटतो, लोकं आम्हाला येऊन भेटतात, आम्हाला आशीर्वाद म्हणून शुभेच्छा देतात, पाठिंबा देतात आणि जाताना आम्हाला आशीर्वादाचा एक रुपया म्हणून पण देतात. म्हणजे एवढे मोठमोठे नेते आहेत त्यांना पैसे देऊन त्यांना समोर जायला लागते, पण लोकं आम्हाला येतात आणि पैसे जास्त द्यायला बघतात, पण आम्ही नाही घेत. आशीर्वाद म्हणून फक्त त्यांच्याकडे एक रुपया घेतो आहे आम्ही. म्हणजे आशीर्वादाचा एक रुपया ही मोहीम आमच्या इथं चालू आहे. आणि सगळे शेतकरी वर्ग जे आमचे आहेत ते स्वतःहून आम्हाला एक रुपये पाठवतात किंवा येऊन देतात, पाठिंबा देतात आणि मोठ्या प्रमाणात आमची चळवळ आता ही चालू आहे.
लोकांना भेटत असाल या सगळ्या प्रचाराच्या निमित्तानं, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत या सगळ्या आता राजकारणाबद्दल लोकांचं काय मत झालेलं आहे असं तुम्हाला वाटतंय लोकांच्या प्रतिक्रियेवर?
लोक काय म्हणतात?
लोकांची प्रतिक्रिया आहेत की नवीन उमदा नेतृत्व येणं गरजेचं आहे, धडपडणारा व्यक्ती पाहिजे, प्रामाणिक व्यक्ती पाहिजे आणि आता तशी व्यक्ती ह्या राजकारणात टिकणं अशक्य झालं आहे, त्यामुळे आम्ही हे धाडस केलेलं आहे.
विशेष म्हणजे बेनके यांना प्रचारासाठी गेले असता मतदार स्वतःहून निवडणुकीसाठी आशीर्वादाचा एक रुपया देत आहेत. अनेक वेळा काही जण जास्त पैसे देण्याचा प्रयत्न करतात, मात्र बेनके फक्त मतदारांकडून आशीर्वादाचा एक रुपया घेत आहेत. माजी आमदार संपतराव पवार यांनीही बेनके यांना आशीर्वादाचा एक रुपया देत शुभेच्छा दिल्यात. सामान्य माणसाची होणारी फरफट आणि लोकशाहीची होणारी हनन थांबवण्यासाठीच निवडणूक लढवण्याचा निर्धार या तरुणाने केला. आता मतदार या तरुण शेतकरी उमेदवाराला किती प्रेम देतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.